नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात आज सहा ते सात जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर इथे उष्ण लाटेचा, तर मुंबईसह पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उष्ण व दमट हवामानाचा इशारा येलो अलर्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, उर्वरित राज्यात उन्हाचा चटका आणि उकडा कायम राहण्याची शक्यता आहे. आजपासून पूर्व विदर्भासह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणाच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पूर्वमौसमी पावसाचा इशारा आहे. शेतकरी मित्रांनो, आज नागपूर, वर्धा, चंद्रपूर या ठिकाणी उष्ण लाटेचा इशारा येलो अलर्ट आहे. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती एक पावसाबद्दल छोटीशी माहिती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या पावसाविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.